ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अडगाव बुद्रुक येथे अक्षता मंगल कलश यात्रा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीनं आयोजन. 22 जानेवारी 2024ला अयोध्या या राम जन्मभूमी येथे मूर्ती प्रतिष्ठापना समारोह आयोजित करण्यात आला आहे. त्या समारोहाशी संबंधित अक्षता मंगल कलश यात्रा तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती.
सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता सदर मिरवणुकीची सुरुवात श्रीराम मंदिर आडगाव येथून वाजत गाजत ढोल ताशे भजन मंडळ आदी सोबत नगरच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या मिरवणुकीत स्थानिक विहिप, बजरंग दल, सुंदरकांड सेवा समिती, माऊली भजन मंडळ तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. पूजा अर्चना करण्यात आली. सदर मिरवणुकीत अकोट येथून आलेले बजरंग बली सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. मिरवणुकीच्या नियोजित मार्गावर शांततेत राम मंदिर अडगाव बुद्रुक येथे समारोप करण्यात आला. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होतं. महानकार्य न्यूजसाठी संजय भटकर, अडगाव बुद्रुक, तेल्हारा.